ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या अद्भुत अलौकिक लीला. आज आपण माणक्या नावाच्या एका छोट्या मुलाची आणि तुळजाभवानीच्या एका भक्ताची कथा ऐकूया. प्रभूंना लहान मुलांची खूप आवड होती. ते मुलात मूल व्हायचे, त्यांच्याशी तात्काळ मिसळून जायचे. त्यामुळे मुलांनाही प्रभूंचा लळा लागायचा. एखाद्या मुलाचा आवाज चांगला असेल तर ते त्याला आपल्याजवळ बसवून एखादे पद शिकवायचे. प्रभूंच्या जवळ प्रेमाचा मोठा साठा होता. एक माणक्या नावाचा लहान मुलगा प्रभूंशी खूप लढीवाळपणे वागायचा. तो जवळच्या गावच्या पाटलाचा मुलगा होता. तो पाटलांना प्रभूंच्याच नवसाने झाला होता. माणक्या प्रभूंकडे आला की त्यांच्या प्रेमाने इतका भारावून जायचा की पुन्हा आपल्या घरी जायला नको म्हणायचा. दर गुरुवारी त्याचे बाबा त्याला प्रभूंच्या दर्शनाला आणायचे. प्रभूही त्याच्याशी खूप प्रेमाने खेळायचे. एक दिवशी माणक्या आपल्या शेतात खेळत असताना शेताच्या खोल विहिरीत पडला. पडता पडता त्याला प्रभूंची आठवण झाली, तर त्याने आपल्या बोबड्या बोलाने प्रभूंना हाक मारली. माणक्याच्या शुद्ध अंतःकरणाच्या हाकेने प्रभू तात्काळ धावून गेले. प्रभूंनी त्याला वरचे वर झेलले. त्याला कसलीही इजा झाली नाही. एवढंच नव्हे तर आपण प्रभूंबरोबर नेहमीसारखंच खेळतोय असंच त्याला वाटलं. माणक्या विहिरीत पडल्याची बातमी पसरली. त्याच्या आईने तर आकांत मांडला. तर आईचा आवाज ऐकून माणक्याने विहिरीतून ओदिले. एवढ्या खोल विहिरीत पडून मुलगा जिवंत कसा याचं सर्वांना आश्चर्य वाटलं. आई म्हणाली, बाळा तू ठीक तर आहेस ना? तुला लागलं तर नाही ना? तर माणक्या म्हणाला, मी प्रभूंबरोबर खेळतोय. लोकांना समजलं. प्रभूंनी आपल्या अद्भुत सामर्थ्याने माणक्याला वाचवलं. दोर सोडून एक माणूस विहिरीत उतरला. त्याने माणक्याला सुरक्षित वर काढले. आईवडिलांनी लगेच त्याला प्रभूंच्या पायावर घालण्यासाठी माणिक नगराला आणले. तेव्हा प्रभूंनी माणक्याच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवून हळूच त्याला विचारलं, गुलामा, मी विहिरीत आलो आहे हे तू सर्वांना का सांगितलंस? प्रभूंच्या संगतीत त्यांच्या प्रभावाने लोक एकमेकांचे व्यंग न पाहता सर्वव्यापी भावनेने प्रेरित होत असत. त्यामुळे सर्व वातावरण आनंदाने भरून जात असे. हिंदू धर्मात ज्या अनेक उपास्य देवता आहेत त्या आपापल्या उपास्य देवतांचे दर्शन प्रभूंच्या ठाई भक्तांना होत असे. त्यामुळे अनेक भक्त आपल्या आवडीप्रमाणे आपली देवता समजून प्रभूंची पूजा करत असत.
प्रभूही मोठ्या प्रेमाने त्यांच्या पूजेचा स्वीकार करीत. एकदा एका देवी भक्ताला तुळजापूरची भवानी प्रसन्न झाली. त्याने केलेल्या नवसाप्रमाणे त्याचे कार्य सफल झाले. म्हणून नवसाप्रमाणे वस्त्रे भोग घेऊन देवीला अर्पण करण्यासाठी तो तुळजापूरला निघाला. पण वाटेत त्याला स्वप्न पडले की तुळजापूरला न जाता माणिक नगरात जाऊन ते भोग प्रभूंना अर्पण कर. पण त्या स्वप्नदृष्टांतावर त्याचा विश्वास बसला नाही, म्हणून तो तसाच पुढे चालत राहिला. तेव्हा त्याला रस्त्यात तुळजापूरचा एक पुजारी भेटला आणि त्याने देवीची आज्ञा त्याला सांगितली. तेव्हा तो माणिकनगराला आला. त्याने प्रभूंना देवीचा स्वप्न दृष्टांत निवेदन केला. तेव्हा प्रभू म्हणाले, देवीचीच आज्ञा असेल तर तुझी पूजा घ्यायला मला काहीच हरकत नाही. प्रभूंचे वाक्य ऐकून त्या भक्ताला खूप आनंद झाला. त्याने मोठ्या प्रेमाने देवी समजून प्रभूंची पूजा केली. त्या भक्ताने आणलेली पैठणी, चोळी, सर्व अलंकार प्रभूंनी घातले. कपाळी मळवट भरला, डोळ्यात काजळ घातले, तर जणू मूर्तिमंत भवानीच तिथे प्रगट झाली. जमलेल्या सर्व भक्तमंडळींना मा भगवतीचे दर्शन झाले. साक्षात देवीला पाहून तो भक्त गहिवरला. त्याने मोठ्या प्रेमाने पूजा आरती करून साष्टांग नमस्कार घातला. प्रभूंचे ते दैदिप्यमान रूप पाहून सर्वांचे डोळे दिपून गेले आणि अंतःकरण प्रेमाने भरून आले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.